चला, झालेला आहे शिरा बनवून. इथं वाटीमध्ये घेतला आहे आणि इथं देवाऱ्यात ठेवते आता. तिघं पण बसलात आम्ही कैरी खायला. झाले यांचे व्हिडिओ बनवून आम्ही तिथं थुकले. आम्ही आता कपची घेतले फोड.
दोन पेपर सीधे.
चला, तयारी करून झाली आहे गौरांची स्वतः.
शुभं करोति कल्याणं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
वक्रतुंड. ए परत बोलायचं सावकाश.
शुभ.
तर इथं माझी पूजा झालेला आहे, अभिषेक केलेला आहे. इथं बघू शकता गुरुवारची पोथीसुद्धा वाचलेली आहे. आणि गौरांश आलाय कराटे क्लासमधून, तर मग त्याला शिरा बनवते नाश्त्याला. आणि आज गुरुवारसुद्धा आहे, मग सकाळ सकाळ बोलले इथं सुद्धा दाखवते देवाजवळ देवाऱ्यामध्ये, कारण आज आहे गुरुवार आणि गुरुवारी याला तसं पण बनवतेच नाश्त्याला, तो आलाय तर म्हणून दाखवून सुद्धा होईल आणि नाश्ता सुद्धा होईल, म्हणून आता मी पटकन शिरा बनवून घेते. चला, झालेला आहे शिरा बनवून. इथं वाटीमध्ये घेतला आहे आणि इथं देवाऱ्यात ठेवते आता.
आता गौरांशला सुद्धा नाश्ता दिलेला आहे, बसलाय टी व्ही बघत. आता मी ना जाते मंदिरात, पटकन मंदिरातला अभिषेक करते आणि मग येऊन मी सुद्धा शिरा आणि चहा मस्त खाणार आहे. चला तयारी करून झाली आहे गौरांची स्वतः.
शुभं करोति कल्याणं वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
वक्रतुंड ए परत बोलायचं सावकाश.
शुभं करोति तुंड महाकाय सूर्य
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी, मग नीट बोल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गुरु
गुरु मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री
हा लय भारी लय भारी. चला आता लादीपासून घेते. झालेलं आहे. काय बोलतात त्याला, अंघोळ गौरांची, कपडे झालेले आहेत माझे. आणि आता अयो लादी पुसायची बाकी आहे. आता पटकन लादी पुसून घेते. मग गौरांशला डब्याला काय बनवायचं ते डब्याला बनवायचं आहे आणि जेवण. I D card ना. हॅलो गुड आफ्टरनून, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज ही साडी लावलेली आहे मी, ब्लाऊज मिसमॅच आईने दिलेला आहे हा हा साडी. आणि आता चालेल स्कूलला घेऊन गौरांशला. लावला तुझा तू लावला? दे माझ्याकडे बॅग, मी लावते चेन. I D card लावला बॅच बघू. बरोबर लावला. चला चालू आता याला स्कूलला घेऊन. वाजलेत बारा, अजून दहा मिनटं, सव्वा बारा. आता घरी येताना मला एक वाजेल. कपडे वगैरे सगळं धुतलं, ते याला सोडून येते. चला तर आता जाते मी टोमॅटो वगैरे आणायला. टोमॅटो नाही, कोथिंबीर नाही, ते घेऊन येते. आणि याची भाजी बनवले, मुगाची भाजी बनवले, भाकरी झाल्या, दिवाबत्ती करून झाली दोन्हीकडची, मंदिरातली आणि इकडची. यांनासुद्धा जेवण दिलं जिमवरून आले तर. आणि मी आता पटकन घेऊन येते. एका साईडला खिचडी भात टाकला नैवेद्य दाखवायला. तर यांना सांगते जरा दोन तीन शिट्ट्या झाल्यावर बंद करा. दोघं पण बसले. हो जरा तीन शिट्ट्या झाल्यावर बंद करा. हां लक्ष द्या पण.
हा हा.
मी जाते, बाय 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 बाय.
जा
चालले मी जावलेत, जाऊ ना.
जा जाऊ दे. हा जाय.
बघ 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 बघ, उद्या जाणार ना, नेणारच नाही.
जा मी नाही बोलणार जा.
उद्या जाणार तर नेणारच नाही.
काय नको नेऊ सांग.
बघा तुमच्याजवळ ठेवायला लागणार, नको नाही बोललाय. आठवणीत बंद करा हा गॅस. तिघं पण बसलात आम्ही कैरी खायला. झाले यांचे व्हिडिओ बनवून आम्ही तिथं थुकले. आम्ही आता कपची घेतले फोड.
दोन पेपर सीधे.
मला एवढा आंबट लागत नाही, मस्त लागतो पण खायला. मीठ मसाला. हम्म
स्वेर सांबाट दात पांबलं.
तरी हा कमी आहे आंबट, दुसरे लय आंबट असतात. तर इकडं पण पाणी सुटलं असेल बघून.
कोण आहे तिकडं?
विचारा कोण आहे त्यांना तर बघा.
खजुरू.
मी म्हातारा बोलतात तो.
गावरानसाठी मी रोज एक खातो आंबा. चला ही पण फोड आहे का? गोळी खायची आहे मला अजून, गोळी नाही खाल्ली मी.
मैं तो म्यार हो गया, पीछे शार हो गया.
हम्म <laughs>
खेकडा उगता.
चल अभ्यास कर, चल झोपायला.